नमस्कार मंडळी, मी मधुश्री माझे यूट्यूब चॅनल Madhushree's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. Hello family, hello friends, hello viewers. आवळ्याचा season सुरू आहे म्हणलं आवळ्याचं लोणचं दाखवूयात. हे बघा, आवळे घेतलेले आहेत इथं मी अर्धा किलो स्वच्छ धुवून पुसू पुसून कोरडे करून घेतलेले आहेत आवळे. आणि जेवढा जेवढे आवळे घेतलेले आहेत तेवढाच गूळ घेतलेला आहे, थोडासाच कमी गूळ घेतलेला आहे मी. गुळा गुळच घालायचा आपण आवळ्याच्या लोणच्याला, छान होतं ते लोणचं. इथे खडे मसाले घेतलेले आहेत, तीन चमचे मी धणे घेतलेले आहेत अख्खे, दोन तीन चमचे बडीशेप घेतलेली आहे, एक चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत, दोन चमचे जिरं घेतलेलं आहे, एक मोठा वेलचीचा तुकडा आणि एक वीस पंचवीस मिरे घेतलेले आहे. मीठ चवीप्रमाणे आणि फोडणीचं साहित्य आणि आपल्याला तेल लागेल फोडणीला. तर हे सगळं साहित्य आहे. आवळे आपल्याला स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे आहेत. आता आपण हे आवळे उकडवून घेऊयात, शिजवून घेऊयात व्यवस्थित. कुकरमध्ये फक्त पाणी खाली घालायचं आहे, कुकरमध्ये डब्यामध्ये घालायचं नाही. ज्या भांड्यात तुम्ही शिजवायला ठेवणार आहे त्याच्यामध्ये घालायचं नाही. आपल्याला हे खालच्या पाण्याच्या वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत. आता हे मी कुकर शि हे आवळे उकडायला ठेवते. कुकर लावून घेतलेला आहे साईडला. इथे कढई तापवत ठेवलेली आहे. तीन पळी तेल घातलेलं आहे मी फोडणीसाठी. दोन चमचे मोहरी घालायची. तेल छान गरम झाल्यावर मोहरी घालायची, म्हणजे ती पटकन तडतडते आणि व्यवस्थित फोडणी होते. आणि आता जिरं घालूयात आपण. फोडणी मोहरी व्यवस्थित तडतडली आहे, दोन चमचे जिरं घालूयात. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हिंग घालूयात, दीड चमचा छोटा. आता त्याच्यानंतर एक चमचा हळद घालूयात आपण. एक चमचा हळद घालून घेतलेली आहे. आता आपण ही ह्याच्यामध्ये एक चमचा अख्खे बडीशेप घालायची आहे. फोडणीमध्ये बडीशेप घातल्यामुळे लोणच्याला खूप छान चव येते. फोडणीचा स्वाद अख्ख्या लोणच्यामध्ये पसरतो, त्यामुळे फोडणीमध्ये आपल्याला अख्खा एक चमचा बडीशेप घालायची. थोडीशी फोडणी थंड करून घेतलेली आहे मी. त्याच्यामध्ये आता दोन चमचे आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इकडे फोडणी थंड करायला साईडला ठेवून द्यायची आहे. इकडे कढई तापवत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये हे अख्खे जे खडे मसाले घेतलेले आहेत ते सगळे व्यवस्थित मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. एकसारखं हलवून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्या इथं आता खडे मसाले भाजून झालेले आहेत. आपण हे साईडला ठेवून देऊयात थंड करायला. थंड झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ह्याची भरड करायची आहे. परत कढई तापत ठेवलेली आहे मी. इथे जरा थोडंसं पाणी जास्त घेतलं होतं मी चुकून, पण नंतर कमी केलेलं आहे. एवढं पाणी नाही घ्यायचं आहे आपल्याला. दोन ते तीन चमचे पाणी घ्यायचं आहे. गूळ विरघळायला हे बघा, तीन चमचे पाणी घेतलेलं आहे मी इथे. हे बघा, आता याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे, विरघळवून घ्यायचा आहे व्यवस्थित. गुळ गूळ विरघळायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे मंद आचेवर गूळ विरघळवून घ्यायचा आहे आपल्याला.
हे बघा, खडा खडे असल्यामुळे मी खिसून नाही घेतलं. तुम्ही खिसून घेतलं तर पटकन गूळ विरघळेल. आता आपल्याला हे मंद आचेवर गॅस सगळा गूळ विर विरघळवून घ्यायचा आहे. हे बघा, आता गूळ आपला पूर्ण विरघळवून झालेला आहे व्यवस्थित. हे थोडंसं घट्टसर वाटत वाटत असेल तर आपण दोन तीन चमचे पाणी घालू पाणी घालू शकतो. पाण्याने थोडंसं पातळ करून घेऊयात. आणि हे लोणचं हे बघा व्यवस्थित पातळ झालेलं आहे. हे लोणचं आपल्याला फ्रीजमध्येच ठेवावं लागतं. दोन तीन दिवसच फक्त वर ठेवू शकतो आपण. हे बघा, हे आता थंड झालेलं आहे सगळे अख्खे खडे मसाले. आता आपण मिक्सरमधनं ग्राइंड करून घेऊयात, ह्याची भरड करून घेऊयात. हे बघा, आता मी इथे मिक्सरमधनं बारीक करून घेतलेली आहे, भरड करून घेतलेली आहे. अगदी भरड पण नाही करायची आणि अगदी पावडर पण नाही करायची, मध्यम ठेवायचं आहे आपल्याला हे. अशा प्रकारे आपण ह्याची भरड करून घेऊ घेतलेली आहे. हे साईडला ठेवून देऊयात. आता कुकर झालेला आहे. तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत मी कुकरच्या, दोन ते तीन करून घ्यायच्या. हे बघा, आपले आवळे व्यवस्थित शिजलेले आहेत. हे बघा, आता आपण ह्याच्यातले बिया काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा मध मधल्या मधली बी काढायची आणि त्याच्या पाकळ्या पाकळ्या सुट्ट्या करायच्या आहेत, वेगळ्या करायच्या आहेत अशा. आणि मैत्रिणींनो, हे लोणचं दोन ते तीन दिवसच वर ठेवायचं. हे बघा, आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवायचं कंपल्सरी. हे मी सगळ्या पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत आवळ्यांच्या. आता आपण गुळ गुळामध्ये गुळ आपला पातळ असताना आपल्याला ह्याच्यामध्ये सगळी ही भरड घालून घ्यायची आहे, जी आपण केली आहे ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. गॅस चालूच ठेवायचा आहे. मध्ये मी थोडा वेळ बंद केला होता, आवळे शिजतायत म्हणून. नंतर परत आणि घट्टसर झालाच गूळ तर थोडंसं पाणी घालून वितळ विरघळवून घेतला तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. बघा, आता ह्याच्यामध्ये आवळे घालून घेऊयात. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे हे व्यवस्थित. आपण जे खडे मसाले घातलेले आहेत त्यामुळे लोणचं अप्रतिम लागतं, खूप सुंदर लागतं. माझ्या पद्धतीने एकदा हे लोणचं करून बघा, खूप जेवणाची चव वाढवतं हे लोणचं. थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, साधारण दोन तीन चमचे मी. तुम्ही तुम्हाला ताटसर वाटलं, घट्ट वाटलं तर पाणी घालू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. हे बघा, झालेलं आहे आपलं. आता हे ह्याच्यामध्ये मीठ घालून घेऊयात. दोन चमचे मीठ घातलेलं आहे मी, तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही घालू शकता कमी जास्त मीठ. आता हे मिक्स करून घेऊयात.
हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे आपलं लोणचं झालेलं आहे. आपण हे खाली बाउलमध्ये काढून घेऊयात एका. हे बघा किती छान रंग आलेला आहे. अजून फोडणी घातलेलीच नाहीये मी. आता बाउलमध्ये हे गरमच आहे सगळं, त्याच्यावरच आपल्याला ही फोडणी घालायची आहे. व्यवस्थित आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. किती छान दिसतंय लोणचं, खूप सुंदर होतं. एकदा नक्की करून बघा माझ्या पद्धतीने लोणचं. ही सगळी कढईतली पण फोडणी व्यवस्थित काढून घ्यायची आहे. आता हे छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे लोणचं फोडणी बरोबर. हे बघा किती छान रंग आलेला आहे. थोडंसं पातळ वाटतंय मैत्रिणींनो, पण असंही लोणचं खूप सुंदर लागतं. एकदा तुम्ही म्हटलं ना नक्की माझ्या पद्धतीने हे लोणचं ट्राय करून बघा. गरम गरम वरण भात आणि हे लोणचं आणि त्याचा रस्सा म्हणजे ह्याच्यात त्याची ग्रेव्ही सारखं झालंय ते खाऊन बघा एकदा, खाऊन करून बघा आणि खाऊन बघा कसं लागतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपल्याला हे चोवीस तास वर ठेवायचं आहे, तर थंड होईपर्यंत झाकण ठेवायचं नाही. थंड झाल्यावर झाकण ठेवून आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. हे बघा किती सुंदर झालेलं आहे, किती सुंदर रंग आलेला आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा लोणचं टेम्पटिंग दिसत आहे की नाही, बघितलं की खावंसं वाटतंय की नाही. आता हे मी थंड झालेलं आहे ठेवून देते. हे बघा चोवीस तास चोवीस तास नाही, जवळजवळ दोन दिवस मी हे लोणचं असंच ठेवलं होतं झाकून. आता आपल्याला हे बरणीत भरून घ्यायचं आहे. हे बघा किती छान तेल वर आलेलं आहे. आता आपण हे बरणीमध्ये भरून घेऊयात. थोडंसं पातळ झालेलं आहे ते, तरी काही प्रॉब्लेम नाही. त्याचा हे लोणचं खूप छान लागतं चवीला. आता आपण हे बरणीमध्ये भरून घेऊयात. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. किती टेम्पटिंग दिसत आहे वरण भात आणि हे लोणचं खायचं खूप छान लागतं चवीला. आता दोन दिवस मी वर ठेवलं होतं, त्यामुळे मी हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे लोणचं. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.